नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी बनवणार आहे भोगीची भाजी. भोगीची भाजी म्हणजे आमच्याकडे बोलतात त्याला खेंगाट. तर त्यासाठी काय काय लागणारं साहित्य आणि कोणकोणती भाजी घेतली आहे तर मी तुम्हाला दाखवते. ही आहे हिरवी भाजी चाकवताची. या भाजीला चाकवत असं म्हणतात. शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे त्या अख्खे भाजीमध्ये टाकायला. बोरं आहेत, बटाटं, वांग, घेवडा, पावटा, ऊस आणि गाजर असं मी एवढ्या सगळ्या अशा भाज्या मिक्स भाज्या केलेल्या आहेत तयार. तर ह्याची मला भाजी बनवायची आहे. तर ह्याचं नाव आहे खेंगाट. तर त्याच्यासाठी मी इकडे तीळ थोडे भाजून घेतलेले, तर तिळाचं मला कूट पण करायचं आहे. आणि इकडे मी शेंगदाण्याचे पण भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्याचं पण कूट करून त्या भाजीमध्ये टाकायचं आहे.
आणि मग
आपण कुकर गरम करायला ठेवला होता, आता फक्त तेल टाकूया. 2-4 पळी तेल टाकते मी.
कसली भाजी करतीये ग?
आज भोगी आहे ना.
अरे हो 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 हो, खेंगाट खेंगाट.
खेंगाट.
आपल्या गावाकडे खेंगाट म्हणतात नाही का?
आज खेंगाट. हा, तर त्याची भाजी बनवतीये.
काय काय घेतलंय तू? हे
मी घेतलेलं आहे हे शेंगदाण्याचं कूट आहे, तीळ भाजून त्याचं पण कूट बनवलेलं आहे.
हा
आणि ही भाजी तर सगळी दाखवली होती, चाकवताची भाजी आहे.
हा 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 हा.
घेवडा, पावटा, बोरं हे सगळं आणि कांदा टमाटर हे पण टाकायचं आपल्याला फोडणीला.
आणि कांदा टमाटे.
तर तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आपण कांदा टाकूया.
हम्म, हम्म. पण ही भाजी खरंच खूप छान लागते हा.
आजच्या दिवशी तर खूप भारी लागते.
हा, आजच्या दिवसात तर खरंच खूप भारी लागते.
माझा उपास आहे आज, पण सारखं उपासच येत आहे, पण मी आज दुपारी सोडणार आहे, कारण ही भाजी गरम भाकरी बाजरीची तीळ लावलेली कडक अशी मस्त, आणि ही भाजी खूप छान लागते, म्हणून आज मी दुपारीच उपास सोडणार आहे.
अं, हा, तसं पण आपल्या गावाला दुपारीच सोडतात उपास.
दुपारी सोडते आणि मग सकाळी दुपारीच ही भाजी बनवतात, पण आपल्याकडे म्हणजे सकाळी सगळ्यांची घाई असते कामाला वगैरे, ऑफिसला सगळे जातात, त्याच्यामुळे आपण संध्याकाळी बनवतो. तर आज दुपारीच बनवते. कांदा आपला चांगला फ्राय झालेला आहे, तर आपण आता टमाटर टाकूया.
वाटण नाही काय घालत आहे ना?
वाटण आहे तर शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट टाकायचं आपल्याला भाजीमध्ये. हा, अख्खे शेंगदाणे पण टाकलेले. तर आपण आता थोडीशी आहे ना हळद घालूया आणि आपला गावरान मसाला काळं तिखट ते टाकायचंय.
हळद, काळा तिखट.
हळद टाकलेली आहे, आता आपण चवीनुसार मीठ पण टाकूया.
तर याला आपला काळा मसाला चल लवकर फेड बाबा.
काळं तिखट.
तर हे मी एक चमचाभर असं काळं तिखट टाकते.
टाका अजून थोडं. हा, लय तिखट नाही पण ठीक आहे.
लय तिखट नको, आपण तेलातच चांगलं फ्राय करूया हे. आता हे तिळाचं कूट आहे, भाजून घेतलेले तीळ, त्याचं कूट टाकते. आणि हे आहे आपलं शेंगदाण्याचं कूट, हे पण चांगलं मिक्स करूया.
थोडंसं तेल घालावं लागेल काय?
नाही नंतर भाजीला तेल सुटेलच. मसाला आपला चांगला फ्राय झालेला आहे, तर आपण आता भाज्या टाकूया.
मस्त मस्त फ्राय झालं. आता याची किती शिट्ट्या करायच्या? दोन?
नाही बाबा, एकच करायची, गाळ लय होईल जास्त.
अच्छा, एका शिट्टीमध्ये भाजी तयार. वा रे वा.
हा, झटकीपट.
एकदम साध्या सोप्या पद्धतीने खेंगाट बनवलंय. तर ह्याची रेसिपी नक्की बघा, आवडली तर लाईक करा. सगळ्यांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
लय लवकर शुभेच्छा दिल्या.
हा, <laughs> पाणी घालायचं याच्यात?
हा, थोडंसं पाणी घालायचंय, जास्त पण नाही, नाहीतर लय पातळ होईल आपली भाजी, त्याच्यामुळे आपण
अगदी थोडंसं मापात.
हा
कारल्याचं कूट घातलं का?
कारळ नाहीत ना आपल्याकडं.
मग तिळाचं कूट घातले.
हा, तिळाचं तर घालतातच, पण कारळ पण खूप छान लागतं याच्यात.
हा,
पण आपल्याकडं आता कारळ नाहीये, त्याच्यामुळे नाही टाकलेलं. तर आपण आता थोडंसं आहे ना पाणी टाकूया.
थोडं पाणी कोमट केलेलं आहे भाजीला टाकायला.
हा,
बस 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 बस.
आपली भोगीची भाजी झाली तयार कुकरमध्ये मस्तपैकी झटकीपट
आता एका शिट्टीत भाजी तयार.
तयार. आता आपण कुकर बंद करूया, एक शिट्टी झालेली आहे. आता कुकर उघडून बघते भाजी आपली तयार झाली की नाही. वाफ तर यायला लागली, मस्त आपली भाजी तयार झालेली आहे, भोगीची भाजी खेंगाट, खूप छान. तर आता मी एका डिशमध्ये काढून घेते. आता मी करायला घेत आहे बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरीमध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. माझी बाजरीची भाकरी पातळ अशी चांगली थापून झालेली आहे. तर मी आता हे तीळ आहेत, ते तीळ लावते वरतून, सगळीकडून पसरून असे घेते आणि परत थोडीशी थापते की जेणेकरून तीळ त्याच्यामध्ये चिटकले पाहिजेत. आणि आज त्याचं भाकरी बाजरीची भाकरी खूप छान लागते, तीळ लावलेली तर खूप छान लागते बाजरीची भाकरी. आणि आज ती तीळ लावूनच बाजरीची भाकरी बनवतात. तव्यापेक्षा मोठी पातळ अशी माझी भाकरी बनलेली आहे मस्त अशी. तर पाणी लावून घेते मी. पाणी लावून झालेले, तर आता आपण पलटी करूया.
पाठीमागून पण आपली भाकरी चांगली भाजून झालेली आहे. बघा, माझ्या बाजरीच्या भाकरी खूप छान बनून झालेल्या आहेत. तीळ लावून मस्त अशा कडक पातळ भाकरी केलेल्या आहेत.
झालं का ग अर्चना?
हो, झालं नाही. बघा, माझ्या बाजरीच्या भाकरी बनून झालेल्या आहेत आणि हे बघा ताट माझं सजून झालेलं आहे.
वा, काय ताट मस्त सजलंय बाबा रे बाबा.
ही आहे भोगीची भाजी, खेंगाट म्हणतात ह्याला.
हम्म. हम्म.
आणि हे आहे मिक्स डाळ, हे आहेत मूग, गाजराचा हलवा आणि ही आहे आपली बाजरीची भाकरी तीळ लावून मस्त अशी केलेली.
हम्म. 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 हम्म.
मस्त असा आज आमचा बेत आहे. आणि भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि उद्या संक्रांत आहे, ते संक्रांतीच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बाय.